भेंडवळ मध्ये यावर्षी पीक पाण्याचं भाकीत करण्यात आलंय आणि या वर्षामध्ये पाऊस हा सर्वसाधारण असेल राज्यावर अवकाळी पावसाचं संकट भेंडवळ मध्ये कायम दाखवण्यात आलंय पीक सर्वसाधारण होणार असल्याचं भेंडवळचं भाकीत आहे आचारसंहितेमुळे मात्र यंदा राजकीय भाकीत स्थगित करण्यात आलं राजकीय भाकीत करण्यात आलेलं नाहीये भेंडवळ ही पारंपरिक पद्धत आहे भविष्यवाणी करण्याची आणि आचारसंहितेमुळे यावेळी राजकीय भाष्य मात्र करण्यात आलेलं नाहीये तर भेंडवाचं भाकीत नेमकं काय आहे या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी असं सांगण्यात आलंय वर्तवण्यात आलंय ई पीक सर्वसाधारण येतील मोगम येतील असं सांगितलेलं आहे पिकांना बऱ्यापैकी भाव असेल रुबळे सुद्धा असेल या पिकांवर असंही भाकीत या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे शिवाय या वर्षीचा पावसाळा पहिला महिना पाऊस कमी दुसरा महिना त्यापेक्षा थोडा अधिक पाऊस आणि तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यात मुसळधार आणि चांगला पाऊस यावर्षी पडणार असल्याचं भाकीत या ठिकाणी महाराजांनी वर्तवलेलं आहे शिवाय अवकाळी पाऊस देखील या ठिकाणी म्हणजे यावर्षी होणार आहे अवकाळी पाऊस देखील आणि परकीय राष्ट्रांपासून आपल्या देशाला धोका नसणार असंही या महाराजांनी हाकितात वर्तवलेलं आहे यावर्षीचं भाकीत हे यासाठी महत्त्वाचं होतं की सध्या निवडणुका सुरू आहेत आणि देशाची स्थिती नेमकी कशी असते तर सगळ्यांचं लक्ष या भेंडवळ्याच्या बाकीट्याकडे लागून असाल त्यासाठी हे महत्त्वाचं होतं पण एक याच्यामध्ये राजकीय बाकीत हो यावर्षी वर्तवण्यात आलेलं नाही कारण आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये म्हणून महाराजांनी तेवढी खबरदारी घेतलेली आहे बाकी पीक पाणी कसं असेल पाऊस पाणी कसं असेल हे सर्व काही या बाकीतामध्ये सांगण्यात आलेलं आहे